Welcome back to Srinidhi channel. Shrinidhi या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मी आत्ता आहे वेटिंग रूममध्ये, पुण्याच्या वेटिंग रूममध्ये. <clears throat> Actually मी जे काही माझे सहकारी आहेत त्यांची वाट पाहत बसलेले आहेत. ते मला घ्यायला येणार आहेत आणि त्यांना पोलीस स्टेशनचं काम होतं आणि थोडा उशीर होतो आहे त्यांना यायला. तर मी आत्ता निघालेले आहे, ट्रेनमध्ये आहे मी आणि माझा जो सफर आहे हा चालला आहे माझा वसईचा. आता मी रिटर्न जाते वसईला आणि वसईला आल्यानंतर मी इथे आलेले आहे चेअरच्या दुकानामध्ये. मी चेअर शोधते कारण माझ्या ऑफिससाठी मला एक चेअर हवी होती, जी की ऑफिस चेअर मला घ्यायची आहे. त्यासाठी मी इथे प्राईस बघण्यासाठी आलेली आहे. त्यांचा मी कार्ड वगैरे घेते आणि ते घरी ऑनलाईन डिलिव्हरी करतात. जर तुम्हाला घ्यायची असेल तर हे एव्हरशाईन गेटच्या जवळ आहे, तिथे मी आलेली आहे आणि ते रिजनेबल प्राईस मला मिळाली. आणि इथे खूप खूप पाऊस आहे. मी, जोशना मॅडम आणि माझे जे सहकारी आहे ते आम्ही इथे थांबलो आहे. आम्ही इथे पाणीपुरी, भेलपुरी आणि रगडा पॅटीस वगैरे सगळं खाल्लं आहे आणि बाहेर मस्त पावसाचा मजा घेतो आहे. माझे जे कलिग्स आहेत ते खूप चांगले आहे, कोऑपरेटिव्ह आहे आणि याच्यामध्ये काही लोकांचे जलन पण होते, जे की पुण्याचे आहेत, अप्पर डेपो सहा नंबर गली, अनपढ गवार लोक, दिसायला पण काळे आणि मनाने पण काळे आहेत, जे स्वतःच्या फायद्यासाठी कोणाचा मर्डरही करतात, काही करतात. पण माझी जी कंपनी आहे ती बेस्ट कंपनी आहे आणि अशी कंपनी लागण्यासाठी भाग्य लागतं. तर असं आजचा माझा जो रुटीन होता तो एवढा बिझी होता. मी पुण्यावरनं आले. पुण्यावरनं आल्यानंतर माझ्या सगळ्या कलिग्सला भेटले, जे की माझ्यासोबत असतात कामानिमित्त, आणि चेअर वगैरे बघितलेली. आता रिटर्न निघाली मी घरी. पाऊस येतो आहे आणि पोचले मी आत्ता घराच्या अगदीच जवळ बिल्डिंगमध्ये. तर आजचा माझा जो हा व्लॉग होता तो स्पेसिफिक मी बनवलेला आहे, कारण पूर्ण दिवस मी शूट नाही केला आहे, तेवढा मला वेळ नाही मिळाला. झोपले पण होते मी ट्रेनमध्ये, कारण मी गेले होते शहापूरला, सॉरी सिक्रापूरला, पोलीस स्टेशनचं काम होतं. ते काम आटपून मी रिटर्न आलेले आहे आणि त्या कामासाठी मला परत जायचं आहे, कारण जिथे एका मुलीवरती जो अन्याय झालेला आहे तो अन्याय <clears throat> एवढा भयानक आहे की असा कुठल्याही मुलीवरती होऊ नये. त्यासाठी मला एफ आय आर नोंदवण्याची आहे, ती बाकी आहे माझी प्रोसिजर. त्यासाठी मला रिटर्न आणखीन एकदा जायचं आहे. तर ते शेड्यूल मी आखते कधी जायचं आहे, नक्की मी ते व्हिडिओ शूट करेल. सिक्रापूरचे व्हिडिओ मी शूट नाही करू शकलेले, कारण मी सकाळी तिथे पोचले, मला घ्यायला आलेत माझे काही जे संघटनेचे लोक होते. खूप छान दिवस गेला. तिथे गेलो आम्ही, एका हॉटेलमध्ये जेवण वगैरे केलं. मुलगी आम्हाला भेटायला आली, सविस्तर जे काही बोलणी होती ते झाली आणि मी रिटर्न माझ्या घरी पण पोचलेले. समाजकार्य करत असताना बरेच काही अनुभव येतात, बरेच काही लोकांना आपण भेटतो, काही चांगले असतात, काही वाईट अनुभव असतात आणि हे अनुभव जे आहेत याच्यापासून शिकणंही फार गरजेचं आहे.